आता राजा गाडी मारताना आडत असते की बारक्या राजा.
ही घोड्याचं नाव घेत असते महाराज.
घोड्याचं नाव राजा. राजा ह्याचं पण राजा आणि त्याचं पण राजा.
घोड्याचं नाव राजा आहे. ह्याचं नाव बन्सी फायर नक्की काय?
एका पेरा पायलच येऊ फायर म्हणायचं सोडून त्या घोड्याला म्हणतं पायल.
कोण पाहिजे त्यांना झालं त्याच्या.
शिवाच्या खरकान बदलून काय बारक्या स्वतःच्या सुखावर पाणी टाकलं.
आता आला वाला. माऊली.
लाईव्ह आहे युट्यूबला.
बावरिया.
किती जण आले बघू.
दोनच आहेत.
आरडून घ्या तुझ्या मनातल्या मनात होतं. माझ्या तुझ्या पण आम्ही काय म्हणतोय का?
मन
दिसत नाही लाईव्हला आज.
मन गोष्टी बस.
आंधळ बघते तू.
व्हिडिओ करायचा आहे कोण कोण?
स्तन आहे ती.
नाही मन तेवढे कुठे.
सगळं वैल आली असत. साईडला सर बनसील दाखव.
लाईव्हला गेलो जी.
टाकेल तिकडे.
झूम करून नको, खूप बघणार. साहिल भाऊला दाखवा मग तिथे खाली कमेंट साहिल ड्रायव्हर.
ती नौका.
साहिल सेम कोणाकडे दिसते माहिती का आता?
साहिल.
हा, केस बिस तशी करायला आले की बाहेरचं मालक कोण रे?
किरण
किरण आप्पा.
मापल तेच का आपलं?
चांगलं म्हणतोय.
नियोजनाचा बादशाह नाव टाक.
बसला पाळी झाले.
डावं बघ कसं बांधून आला.
खाली बसाय का?
डावं बघ की खोंडा कसं बांधून आला. बागात तोंड आहे, भागात.
त्यांची नाडी बांधल्या का बांधल्या.
मैदानावर भारत आलाय. अठ्ठावन्न जण आलेत का साहिल?
युट्यूब आहे काय?
युट्यूबचा बादशाह आहे.
हा, अठ्ठावन्न जण आली का?
तिथे जात
एकूण
जाग तिकडे. कॉकटेल कॉकटेल जाऊ की ओके कॉकटेल आला.
बारक्या पोराला करते.
तुला मोठा लावला.
ठीक आहे लाईव्हला.
मेंदवा हटव, मेंदवा हटव.
चॅनलला तर मोनाटाईज झाली आपली. जरा जरा.
झालं काय?
माझे पैसे यायला लागले. हा, विचार त्याला. थांब, तुला परत दाखवतो लाईव्ह.
दादा घेतल्या.
अरे गेट मी उघडतो मी बसते.
ओ मला दिली का आपली घेतली?
काय?
गदा.
काय खरोखर झालं? थांब.
मागून घेतली.
होय, सत्त्याण्णव जण आले.
सगळं आहे, जरा
टावेल भिजवून आण तिथनं.
कसं उघडायचं रे? अरे हातानंच.
कशानं उघडायचं म्हणतो, म्हणून सांगतो मेंदवा पाणी मार.
परत केली सवय.
टावेल जरा भिजवून आण रे.
गुडघ्या बांधायचा.
गुडघ्याला पाणी की जरा.
आणि पाच शिवी बिवी देऊ नको परत ती व्हिडिओ त्याला जाहिरात याच्या बंद होईल.
शिवी.
सिस्टम ओमकार शिकेल हे झालं खरंच म्हणून
आले आले तुषारून ते आले.
खरं सांग की बा. खरं सांग
पासष्ट जण आले.
शिवाचा पण होतं चॅनल एक काळ, कुठलं पण व्हिडिओ टाकायचं.
सत्त्याण्णव वर पासष्ट वर गेले डायरेक्ट.
काय
घरात भाजी मेथीची गेली ती व्हिडिओ टाकायचं.
आणि
बासुंदी गेली तरी म्हणतात होती एवढंच घे.
एवढी सवय सर तिकडे तुझ्याकडे पाहायला.
एकदा मोनाटाय झाली काय
ओमकार मग काय सँडी यादवच होती सांगली बा.
काय बोलू नको आता, म्यूट काढले.
पैलवान शोभा शिंदे यांचे वडील लोबन
एकशे अठ्ठावीस गेले बघ.
दाजी आता आता किती माप
मैदानात आले.
नाही त्याच्यात घालून धर लाईव्हला पाक मिठी.
एवढं काय विषय होता ना
दाजी सकाळी बारा
हिंद केसरी ड्रायव्हर दाजी ड्रायव्हर मैदानात आले.
बारा मिनिटं दाजी देवळा पुढे बसलेला सकाळी कडबा आम्ही आणा गेलो भिजून
दाजी दोन बोट कर.
मोबाईल लाव केला ओमक्या, आम्ही व्हिडिओ करून येतो इकडे.
मालक बनशीचे मालक.
ए ओमक्या मोबाईल लावला व्हिडिओ करून मग लाईव्हच
लाईव्ह चालू आहे आता व्हिडिओ.
या
की रे करून पुढे येतो की चल ये
उभं लागते. थांब थांब आडवं करायला.
ती तुला का दुसरा वाटतंय का ही पण
नवीन चॅनल काढलेस ना ओमक्या, किती सबस्क्रायबर झाले
ही शहाण्णव जण तर लाईव्ह आले तिथं.
दोन दोन हजार सातशे दहा.
लगेच?
गाडी आली बघ आदत आहे वाटते.
दात लावला आहे आठवी
ए इथे लाव की लवकर यार.
मी बी काढतो आता नवीन.
ओमक्या लाव की,
सहावीत झाला.
ओमक्या लाव की इथे.
अरे उभं धरायला लागते, आडवं असं होतंय बघ असं.
मग असं लावून आम्ही
कर
एका साईडला येतो
कुठं
की होतंय की आडवं ते काय होतंय
येऊन काय अँटिक पोरा
धर.
ए बाबा त्याचा एकदा फोन गेला या
व्हिडिओ करायचा
लाईव्ह चालू आहे रे युट्यूब.
म्हणून म्हणलं अँटिक आहे ते.
काय कसं काय तिथं दाखवू दे.
दिसते कुठल्या बाजूच बघतो
बॅटरी ससा झाला
सचिन कोळेकरचा शिष्य आहेस काय?
हां थांब, माणसं शिवाय देतील कमेंट मध्ये.
ही काय यार ओमक्या विषय.
बटन फोटो काढायला
काय आहे म्हणते बघ एक जण. काय नाही मैदान आहे.
काय नाही ती गोल गोल दिसते तीच आहे
जा मोबाईल पडेल असा खाली, असा मोबाईल खाली पडेल.
चल सँडी यादव आहे.
तर ए मी ना धरणार
गाडी टाकतोय दबतय का
ते
खाली मोबाईल पडेल बरं का, अवघड परीक्षा.
बटन दबतय गाजर घेऊन जा. ह्याला काय नाही युट्यूब उघडले
अरे कसं पण फिरवत आहे, लाईव्ह चालू आहे अर्धवट जाऊन पोरायचा काय. शिवी दिली, सॉरी सॉरी युट्यूब. अंदर हसते हसते
ओमकारनं पण लीड मागणं बरं का.
पोर हसते ते.
एकशे तीन वर गेलो.
कोणतं दाव की रे इकडे नुसतं इकडे तिकडे काय दाव हो
तिकडे दाव की शिवा काय खोंड आहे का?
कोणतं बघा
तिकडे दाव की.
नीट नीट नाही दिसत का नाना फिरवत आहे.
कॉकटेल कॉकटेल कुठे गेला?
गाडी नोंदवाय गेलतो.
नाही ना बाबा.
ओमक्या कॉकटेल आलाय तिथं जाऊन जाऊन
कॉकटेल येऊन दे नाही पेस्टन येऊन
सेम टू सेम कॉकटेल
आपला कॉकटेल करायचं बघा नुसतं त्या कॉकटेल जे पिस्टन ते नुसतं टेटस ठेवा.
ना हे दाव म्हणलं ह्याच्यावर
गोट्या का तू ठेवतो गोट्या?
गोट्या
वाड्यातल्या म्हणतो आमच्या बैल
हा
आंबा काजूर सांग की.
जगदीश शिंदे म्हणले आमच्या वाड्यातलं म्हणलं.
जगदीश शिंदे
<laughs> शिंदे शिंदे म्हणून ते गोट्या फॅन आहे का?
होय की तुमचं आज की फक्त जगदीशा तिथं जगन्नाथ झालंय तिथं
ए पडल
<laughs>
तुमचं आज झालं आहे.
करा युट्यूबवर जा, लाईव्ह माझं लाईव्ह जाहिरात दिसते.
बॅलन्स नाही रे, नाही गेलो असतो.
ते तरी
हो बघ जाय.
का रे ही का
जायचं आलेलं नाही का?
फोन धर, फोन धर, युट्यूब उघड तुझं, तू फोन धर की.
रेडकाच मालक म्हणले अशीच असणार सगळे. युट्यूब उघड भाऊ, भाऊ मथुर दाखवा असं म्हणाय नुसतं काय कमेंटला.
कमेंट बिमेंट काय नाही, युट्यूब उघडून देतो. घाण काय सर्च करत नाही.
दिसत नाही ओमक्या. ट्रॅक्टर लवर कोण आहे?
काय झूम करू नकोस तू, काय सकट हाय तसं ठेव, दिसू देत नाही नाही दिसू देत, थांबते ते आपले
अरे ट्रॅक्टर लवर कोण तर आहे म्हणतोय, दिसत नाही ओमक्या.
ट्रॅक्टरच्या मैदानात
मराठी देत नाही.
ओके.
पंजाबला नाही म्हणून आलेलो.
प्रणव पवार काय आहे नीट नाही दिसत.
काय नाही बा.
आर एक्स चे वासरू घेतला मी घ्या.
हम्म.
ही बघा रेडा, रेडा पाहिजे असेल तर उपलब्ध आहे.
को कोणाला लावलीस?
मेंदू गुडघ्यातला पाहिजे असला तर वाटीचा कड मिळेल. इधर रे बाबा, इधर.
बावऱ्याचे मालक सप्तहिंद केसरी बावऱ्या.
कसलं काय बोल
तरी आत्ता बारकाई
बारक्या पोरागत करू नको, बैल धाव नाही तुझ्याकडे धाव लय जण.
तू बैलच आहेस की माणूस आहेस कोण म्हणलं तुला?
आता आपण ट्रेंडिंग
कसं दिसतंय बघ, बघ जरा फुटीर फुटीर दिसतंय.
कसं बघ
तर आज आलेलो आहे मैदानला आम्ही.
मी दिसतो काय बघा आलेलं त्याला शिवाय.
तो इथं जसं दिसत नाही लावलं ना, कमेंट टाक काय तर.
कमेंट टाकून
ट्रॅक्टर लवर कोण आहे र?
कमेंट टाकायची, कमेंट कुठं टाकायची सांग.
जरा ओळखीचा वाटतोय कोणतरी.
कमेंट टाकले.
तरी रेडा पाहिजे असेल इलेव्हन सिटी संपर्क साधा.
शिवा ट्रॅक्टर लवर
नंबर सांगतो
सायल्यापासून घेऊन यायचं मग तेच म्हणते कोण आहे ओळखीचा.
शिवा म्हणतोय, अरे ट्रॅक्टर लवर शिवा म्हणतोय. पाटा आहे पाटा.
पाटा चाटा चपाती लाटा.
शिवा शिवा झोप.
त्याचं त्यालाच गोड वाटते म्हणून बरं आहे बरं का.
तेवढा आहे, गोड वाटलं पाहिजे, गोडवा पाहिजे शब्दात.
ठीक आहे नाद मर्दानी
सगळे तुझ्या तिकीट कुठं आणायचे
आपला आहे
किती मला त्याचं नाव बघू.
दोन दोन एक
मला काढून दे घर तसलं
पाहिजे काय पाहिजे काय इधर
का युट्यूबर येणार
नाही नुसतं पाट्यानं काढू तसलं दाव.
शिवागत कोण करते हा?
आर एक्स ला वर टाक मी घ्या तू आपला. ओमके फाईव्ह जी आहे का थ्री थ्री जी आहे? फोर जी वाटतं.
काय म्हणणार आहे फाईव्ह
आता रुसायचं नाही कोणी
शिवा जेवल्या नाही, शिवा म्हणला गटाला गाडी लावायची जेवणार नाही, पुढच्या मैदानात परत जेवणार नाही, सुरनरी मैदानात.
शिवा का ताक कोणाला ताक.
बैल आलेले आहेत दोन.
ओमक्या, मी आपलं ते अकाउंट बंद करू का रे?
आणि नवीन करतो तू.
नवीन काढतो अकाउंट सरळ
चालतंय. हे निघलं बघ.
पहिल्यासारखं आपलं का होईल काय ती काय त्याच्यात?
काहीच नाही त्याला, गप बसायचं.
हा, जरा अपेक्षा आहे माझी, पण नाही होई त्यातनं काय.
निघलं बघ आता इथं व्हिडिओ टाकलं लागलं टाकायला चालू कर.
हे व्योमक्या
कोण कोण आली पेठनाका मैदानात आणि टाक.
कुठलं? नाही ना
कुठलं?
ती ना ओमक्या, त्या अकाउंटचं होईल काय काय अकाउंटचं त्या
मला देते अकाउंट.
त्या अकाउंटचं काही शक्य सगळं येत नाही. ही तिकीट टाक.
झालं म्हणजे असं नाहीच काय
असू दे थांब माझ्या हातात.
गोटी सगळं होत नाही त्याची.
वाढाय नाही टाइम लाईन आता वॉच टाइम
टाइम लाईन वाढली तरी काय मॉनिटाईज होणार नाही त्याला, परत मेहनत करायला लागणार.
का?
बंद कर, लाईव्ह बंद कर. चल व्हिडिओ करून या. कोण कोण आले उठ.
सतरा जण ठेवले ना शिवाच्या हातात, तेवढा मोबाईल देत जाऊ बाबा.
ती ही घे की रजिस्ट्री गेम मध्ये व्हायचं त्यांना असं वाटतील प्रोफेशनल युट्यूबर.
हम्म, कशाला नको.